जय शिवराय मित्रांनो, वारणेच्या खोऱ्यात या चॅनल आपलं स्वागत आहे. तर आम्ही आमच्या मंडळाची देवी आणायला गवळीवाड्यात आलो या. तुम्हाला चला दाखवतो आता आमची देवी कशी आहे ते. चला.
हा म्हणा, 1 2 3.
आता आपली जी
जनता गाडीतच बसवली तिकडे परत निघाला लय करतील.
ती पाठीमागं तुम्ही बघू शकताय, आम्ही पिकअप आणल्या आहे का, ताशा वगैरे आम्ही आणला या.
गाणं चालूच आहे बघा.
आम्ही आता सांस्कृतिक कार्यक्रम करणार आहे आणि तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुम्हाला आमचं देवीचं आगमन हे तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. काय काय मंडळाच्या देवी पण आता इथून न्यायला सुरुवात झाल्या. बोल की.
आता देवी बघायला आपण चाललेलो आहे. आपली मणदूरची आई. हे चप्पल काढायची, पादत्राणे बाहेर काढा.
आपण आता मणदूरच्या आईचं दर्शन घेणार आहे आणि जे आमचं 9 दिवस सेवा करतात ते आमचे विकास सुतार भाऊ, ते आपण आले ते इथे आणि सगळं आमचे मंडळातले कार्यकर्ते ते जमले सगळे. आपली देवी कुठं आहे? अरे, हे असली मोठी देवी.
ते पुढच्या 25व्या वर्षी.
हे तुम्ही आमची देवी बघू शकताय मित्रांनो. तर आता आम्ही गंगावून घालणार आहे. हे आता काम चालू आहे. सजवल्याशिवाय आम्ही इथून देवी हलवत नाही, कारण फायनल टचअप तो जे आमचे कलाकार आहेत संभाजी सुतार यांच्याकडूनच होतो. ठीक आहे. आपण आता मानपान करणार आहे. हे आमच्या आता संदीप पाटील आहे, त्यांच्या हस्ते आपण त्यांना देणार आहे. दुर्गा माता की, आंबा माता की. तर मित्रांनो, आता आपली मूर्ती आपण आता पिकअप आहे त्याच्यात आपण ठेवणार आहे आणि सर आपली जी मिरवणूक आहे तुम्हाला बघायला भेटेल. हे झालं का व्यवस्थित बसले का?
ओके.
आता पाऊस असल्यामुळे आपण आता पॅकिंग करून देवी नेणार आहे. आपल्या प्लॅस्टिकच्या पिशव्या पण आहेत आणि आपण ए.
डायरेक्ट जाऊ दे बरं.
ए, वाढ गेल्या.
बसताय.
वाढ. तर मित्रांनो, आपण आता डायरेक्ट मिरवणूक चालू करणार आहे गावात गेलो. तर मित्रांनो, आपण आता गावात आलोय. आता इथून आपण आपला मणदूरच्या आईचा आगमन सोहळा चालू करणार आहे. जे आता आमचे महिला मंडळ आहे ते आता थोड्या वेळ येणार आहे आणि आपण इथनं आपली मिरवणूक चालू करणार आहे. तर आपण पारंपरिक पद्धतीनं आपण आगमन सोहळा पार पडणार आहे. चला तर मग आपण जाऊया आता.
गाडीसाठी.
तर आता मित्रांनो, आपण आता पूजन करून घेणार आहे आणि जे आपलं मुखदर्शन आहे ते आपण देवापाशी करणार आहे. इथं सगळं महिला मंडळ जमलं आहे आमच्या मंडळातले. गाडीला वगैरे पूजून घेतल्या. चला की पुढं चला.
दुर्गा माता की जय! अंबे माता की जय! बोल बजरंग बोल बजरंग! हर हर! आली आली.
हा, नारायणी.
आली आली.
नारायणी.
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 नारायणी. इकडून आली.
नारायणी.
तिकडून आली.
नारायणी.
नारायणी. आली आली.
नारायणी.
आली आली. बघा बघा.
नारायणी.
बघा बघा.
नारायणी.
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 नारायणी नारायणी.
मित्रांनो, आता आपण एक नंबर असं आपला आगमन सोहळा आपला मणदूरच्या आईचा करणार आहे. यावेळी जरा नियोजन आम्ही वेगळं केलंय. आम्ही आता मूर्ती फिरवणार आहे, कारण जेणेकरून जे वरती फुग्यातली फुलं आहेत ती खाली पडून देवीवर पाडणार आहे आम्ही आणि त्यासाठी आम्ही एअरगनचा वापर करणार आहे.
मला सांग म्हण म्हणून.
मन व्यवस्थित काढ व्हिडिओ. ए लका, पाठीमागे थांब. ए वेद्या, पाठीमागे थांब. वेद्या, अजून घे. वेद्या, अजून घे.
दुर्गा माता की अंबे माता की जय भवानी!
की जय! जय! जय!
ऐ शेवताय मला काळ्या माझ्या नावानं.
चांग भले. आता आपण देवीची प्राण प्रतिष्ठा करणार आहे. इथं आपण आता स्वस्तिक काढलं, तिथं बसणार आहे देवी इथं. ए, साईडला तिसरी साईडला कर की, साईडला कर की.
चांगलं झालंय सांगा फक्त.
ए, डोसकं लागेल का नाही? डोसकं. ए संदीप भाऊ, डोसकं लागेल. ए, डोसकं. ए भाऊ, ए, इधर, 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 इधर. खाली घ्या, खाली खाली घ्या, खाली खाली.
काय जावं मध्येच आहे ना.
देवीच्या आरतीला सुरुवात होत आहे. तरी मंडळाचे सर्व कार्यकर्ते आणि मणदूर गावातील सर्व दुर्गा भक्तांनी कृपया स्टेजवर यायचं आहे.
मोरया.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वट सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय
माता की चौथाई काळा मळायचं नाव
जय. चांगले.
बोल बजरंग
बली की जय. तर मित्रांनो, आमचं जे ग्रामदैवत आहे शेवताई काळांबा, हे आता आम्ही सजवणार आहे सगळीजणं. हे आमचे 5 जण बघतायत, पहिल्यापासून आई सेवा करतात. त्याने आज सगळे फुलांचं रेडीमेड फुलं आणले सगळी, ते आता आम्ही लावणार आहे सर्वजण. हे तुम्ही बघू शकताय तिकडं. व्हिडिओ झाला वाटतं असं.